नमस्कार मुलांनो, कसे आहात? आज मी तुम्हाला मराठीचा धडा 9वा शिकवणार आहे. इयत्ता दुसरीचा शिकतोय आपण. धड्याचं नाव आहे झोपाळा गेला उडून. हा खरं पाहिलं तर धडा नाही आहे, ही गोष्ट आहे. आता ही गोष्ट काय आहे ते बघा. एका तळ्यात दोन बेडूक होते. बेडूक म्हणजे कोण? frogs. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. खांब म्हणजे बांबू, म्हणजे काठ्या. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधले. वेल मीन्स what? Climbers. जशी तुमची मनी प्लांटची वेल असते, बरोबर? मनी प्लांट एकदा लावला की वरती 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 चढत जातो, तसं त्यांनी घेतलं आणि त्या काठीला बांधलं. आणि हे बघा, वेल आणली, यांनी एक बेडकाने इथे बांधलं, एका बेडकाने इथे बांधलं आणि ते झोके घेऊ लागले, बरोबर? आता वेलीचा छानदार झोपाळा त्यांनी तयार केला आणि दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. ठीक आहे. तेवढ्यात काय झालं बघा, तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. अरे, तो म्हटलं काठी एवढी पाण्यात उभी आहे, मग काठ्या हलणार कशा? पण त्यांनी काय पाहिलं की अचानक झोपाळा उडायला लागला, वेगळंच काही ते हलू लागलं. हे तिसऱ्या पिक्चरात बघताय, पाय हलताय. आता समजते की पाय आहे. आपल्यालाही कळत नाही की अरे पाय एवढे कोणाचे आहे. इथे तर काय दिसतायत, बांबू दिसतायत, काठ्या दिसतायत, इथेही काठ्या दिसतायत, पण इथे यांना पाय दिसतायत बघा. मग नंतर काय झालं, ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत. ठीक आहे. हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या. म्हणजे हे बगळे होते आणि बगळ्याने काय केलं, पाय हलवला आणि वरती उडाला. आणि वरती उडाल्यानंतर त्यांना समजलं की अरे बगळा आहे हा, म्हणून त्यांनी पटकन पाण्यात उडी घेतली. नाहीतर काय करणार तो बगळा, त्यांनाच पकडून खाईल. म्हणून त्यांनी पटकन त्याच्याकडून उठले आणि लगेच पाण्यात उड्या मारल्या. सांगायची गोष्ट एवढीच आहे की आपण जे काही करतो नीट लक्ष देऊन करायचं. म्हणजे काय आहे, ह्या नक्क्या काठ्याच आहेत की आणि काही आहे, जरा विचार करावा. आता त्यांनी बघितलं म्हणून बरं झालं, जर बघितलं नसतं तर काय झालं असतं, त्या बगळ्यांनी त्या दोन्ही बेडकांना खाल्लं असतं आणि बिचाऱ्या त्या दोन्ही बेडकांचा उगाचच जीव गेला असता. आता ही गोष्ट तुम्हाला मी सांगितली, बरोबर? आता या गोष्टीचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल, तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सांगा. Thank you.